Niphad तालुक्यातील शिरवाडे फाटा या ठिकाणी एका खासगी कंपनीच्या वाहनाला भीषण आग लागल्याची घटना सकाळी 11 वाजेच्या सुमारास घडली असून यामुळे शिरवाडे फाटा महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. खडकजांब येथील एका खासगी कंपनीचा मालवाहतूक करणाऱ्या MH 15 GV 5119 या वाहनानं शिरवाडे फाटा येथे अचानक पेट घेतला. वाहनाला भीषण आग लागल्याची माहिती मिळताच पिंपळगाव अग्निशमन दलानं तात्काळ पाचारण करत मोठ्या प्रयत्नानं ही आग विझवण्यात यश मिळवलं. मात्र आगीमध्ये वाहनाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून महामार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांना देखील याचा त्रास सहन करावा लागलाय. यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या, तर वाहतूक कोंडी यामुळे निर्माण झाली होती. Baswant NH 3 Digital, Pimpalgaon.